वयाच्या 23व्या वर्षी मुंबईच्या लालबाग परिसरात एका महिलेवर चाकू हल्ला केल्याप्रकरणी तब्बल 48 वर्षे पोलिसांना गुंगारा देणाऱ्या चंद्रशेखर मधुकर कालेकर व 71 वर्षीय संशयित आरोपीला मंगळवारी मुंबईतील कुलाबा पोलिसांच्या पथकाने दापोली तालुक्यातील करंजणी गावामध्ये अटक करून मुंबईला नेले. आश्चर्याची बाब म्हणजे आपल्या हातून काही गुन्हा घडला होता हेही आज संशयित आरोपीला आठवत नाही. पोलिसांच्या माहितीनुसार कालेकर याच्यावर 1977 मध्ये मुंबईच्या लालबाग परिसरात एका महिलेवर चाकूने हल्ला केल्याचा आरोप आहे. तेव्हा त्याच्या विरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला, परंतु कायदेशीर नोटीसचे उत्तर न देता आरोपी अचानकपणे गायब झाला. त्याची चाळ पाडण्यात आली. त्यानंतर सांताक्रूज, गोरेगाव, माहीम, लालबाग अशा मुंबईच्या अनेक उपनगरामध्ये आणि ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राहून त्यांनी पोलिसांना चकवले होते. अखेर सत्र न्यायालयाने कालेकरला फरार घोषित केले. अलीकडेच मुंबई पोलिसांनी फरार असलेल्यांच्या जुन्या फाईलची तपासणी सुरू केली. अधिकाऱ्यांनी तब्बल 6 महिने मतदार याद्या, सरकारी नोंदी आणि गुप्तचर स्रोतांचा वापर करून कसून चौकशी केली. अखेर कालेकर रत्नागिरी जिल्ह्यातील करंजणी, तालुका दापोली गावात झोपडीत राहत असल्याचे कळले. तो गावातील फार कमी लोकांशी बोलायचा. 14 ऑक्टोबर रोजी सकाळी पोलिसांच्या पथकाने त्याच्या झोपडीतून अटक करून केली. पोलिसांना पाहून कालेकरला आश्चर्याचा धक्का बसला. वयोमानाने आपल्या हातून नेमका काय गुन्हा झालाय त्यातले काहीच त्यांना सध्या आठवत नाही.